तर सध्याची आपण लाईव्ह दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis गणबोटे यांच्या घरी गेलेत. पहलगाम हल्ल्यामध्ये गणबोटे यांचा मृत्यू झाला होता आणि सध्या मुख्यमंत्री त्यांची सांत्वनपर भेट घेत आहेत. गणबोटे कुटुंबाचं सध्या मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून सांत्वन केलं जात आहे. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये गणबोटे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्यामुळे सध्या मुख्यमंत्री फडणवीस गणबोटे कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतात. अतिशय दुर्दैवीपणे पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये कौस्तुभ गणबोटे यांचा मृत्यू झाला. सध्या मुख्यमंत्री फडणवीस त्यांच्या घरी दाखल झाले, त्यांची सांत्वनपर भेट घेत आहेत. फडणवीस हे गणबोटेंच्या घरी गेलेले आहेत, कुटुंबाची ते विचारपूस करतात. अतिशय दुर्दैवी अशी घटना घडली, त्यामुळे सध्या कुटुंबाचं फडणवीस सांत्वन करतात. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांच्याकडून. चंद्रकांत, मुख्यमंत्री फडणवीस आता गणबोटेंच्या घरी दाखल झाले, नेमकी कशा पद्धतीने सांत्वन केलं जाते, काय अधिकची माहिती मिळते?
हो, आज खास सीएम वेळात वेळ काढून इकडे आलेले आहेत आणि पहिले गणबोटे म्हणजे कोंढवे भागात गणबोटे फॅमिली जी आहे, कौस्तुभ गणबोटे यांचं या भ्याड हल्ल्यात, पहलगामच्या भ्याड हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या घरी आता सांत्वनपर भेट देत आहेत. त्यानंतर ते कर्वेनगरला तिकडं जगदाळे, संतोष जगदाळे हे दुसरे पुणेकर ज्यांचा भ्याड हल्ल्यात मृत्यू झाला, त्यांच्या घरी भेट देतील. नंतर यशदाला जातील, तिथे एक शासकीय कार्यक्रम आहे तो उरकतील. त्यानंतर परत ते मुंबईला रवाना होतील. पण ह्या सगळ्या दोन्ही याच्यात सीएम स्वतः पहिल्यांदा घरी येतात. आज जे पी नड्डा आहेत, तेही भेटी देतील. आणि एकूणच सगळे राजकीय नेते मंडळी जे आहेत ह्या सगळ्या दोन्ही शहीद कुटुंब आहेत, शहीदच म्हणलं पाहिजे खरं अर्थाने, कारण दोघांचाही ह्या भ्याड हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झालाय, अंत झालाय. म्हणून त्या कुटुंबाला पुढचा आधार देण्यासाठी पुढं कसं हे नाही तर ऑलरेडी तपास केलेला आहे, पण हे ज्याला आपण या अख्खा देश हळहळलेला आहे सगळ्या हल्ल्याने आणि पुण्यातले दोन पुणेकर त्यांना आपला जीव गमावला लागले, त्या दोन्ही घरी सीएम स्वतः येत आहेत, सांत्वनपर भेट देत आहेत. जी काही मदत असेल त्यांना लागणार आहे ती सगळी दिली जाईल आणि त्यांना एक आधार देण्याचं काम राज्याच्या प्रमुखाकडनं सध्या सुरू आहे या गणबोटे कुटुंबियांना. आणि त्यानंतर कर्वेनगरला जगदाळे कुटुंबियांच्या घरी ती सांत्वनपर भेट देतील.
चंद्रकांत, गणबोटे कुटुंबीय सध्या इथे एकत्र पाहायला मिळते, त्यांनी नेमकं काय घडलं ही सगळी आपबीती फडणवीसांना सांगितली का आणि फडणवीसांनी कशा पद्धतीने मदतीचं आश्वासन दिलं?
हो, त्याच पद्धतीने ज्यावेळेस ते नेमकं घटना घडली होती म्हणजे त्यावेळेस अगदी नाव आणि धर्म विचारून त्यांना गोळ्या घातल्या गेल्या. तो सगळा प्रसंग ते गणबोटे कुटुंबियांकडनं सीएम साहेबांसमोर कथन केलं जातोय. आणि जगदाळे कुटुंबीय तिथेही तेच साधारण एकूण हीच अशाच पद्धतीने सांत्वनपर भेट होईल आणि मग सीएम साहेबांकडून पुढे कसं जायचं या सगळ्या केसमध्ये, कारण यांना तपास आहे, यांच्या सगळ्या जबाबाची सगळी गरज लागणार आहे, राज्य सरकारकडनं काही मदत हवी आहे का, या सगळ्या गोष्टींची विचार विचारपूस केली जाते. कारण हे दोन्ही सामान्य घरातले कुटुंब आहे, साधे फरसाणवाले आहेत, म्हणजे फार मोठे काही व्ही I P culture म्हणून नाही, म्हणजे रोजी रोटीचा प्रश्न आहे त्यांचा. म्हणजे ज्याला आपण म्हणतो एक छोटे किरकोळ व्यवसाय, त्या घरातला घरातला करता पुरुष गेला, पुढं कसं उदरनिर्वाह, असे अनेक प्रश्न आहेत. मग त्यांचं पुनर्वसनाचं काय, या सगळ्या गोष्टी आता सीएम साहेब त्यांना निश्चित काहीतरी ठोस आश्वासन देतील आणि पुढे कारवाई कशी करायची हे नाही तपासात ते होईलच.
नक्कीच चंद्रकांत, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर सध्याची दृश्य आपण पाहतोय, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आता गणबोटे यांच्या घरी दाखल झाले, त्यांचं सध्या सांत्वन करतात. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये कौस्तुभ गणबोटे यांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर आता फडणवीस ही सांत्वनपर भेट घेतात. सध्याची ही आपण तिथली लाईव्ह दृश्य पाहतोय.
Zee चोवीस तास.